नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. मैत्रिणी, आज तुम्हाला दाखवणार आहे चण्याची डाळीचे वडे. तर हे चण्याच्या डाळीचे वडे चाळणीत वाफवून तर पहा. डाळ भिजवून मी वडे बनवलेले आहेत आणि त्याचे चाळणीत वाफवून काय पदार्थ बनतोय पहा. अगदी सोपा, अगदी चविष्ट, तुमचं मटन चिकनला मागं सारणारा हा पदार्थ आहे. तुम्ही नक्कीच पहा काय बनतंय आणि वाफवल्यावर काय होतंय आणि कशा पद्धतीने बनवणार आहे ते पुढचं प्रोसेस नक्कीच पहा व्हिडिओ. वाफवलेले चण्याच्या डाळीचे वडे काय प पदार्थ बनतोय तर पहा. इथं मी चण्याची डाळ दोन घंटे भिजत घातली होती आणि ती वाटून घेणार आहे. आता जाडसरच वाटायची आपल्याला, जास्त बारीक वाटायची नाही, जाडसरच वाटून घ्यायची, अगदी मस्त वाटून घ्यायची. त्याच्यात टाकलेले आहे मिरच्या दोन चार आणि लसूण टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची, आलं टाकायचं, जिरं टाकायचं आणि हे सर्व वाटून घेणार आहे मी. जाडसरच वाटायचं, मात्र बारीक नाही वाटायचं, ते जाडसर वाटून घ्यायचं. हे पदार्थ टाकलेले आहे सर्व आणि थोडं थोडं दोन वेळा करायला लागणार आहे आपल्याला. थोडे याच्यात काय त्याच्यात काय टाकून मी केलेले आहे, वाटलेलं आहे आणि बनवलेली आहे डाळ. त्याची बारीक करून डाळ कशा पद्धतीने बनवते पहा तुम्ही. आणि आणि ही रेसिपी तुम्ही कधीच पाहिली नसणार आहे. अगदी सोप्या पद्धतीत आहे आणि सहज होणारी, पण तुमच्या मटन चिकनला मागं सरणार. हॉटेलमधली कुठलीही भाजी याच्यापस याच्यापुढे फिक्की आहे असं बनणार आहे हे. तर पहा तुम्ही, तर हे सर्व मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता पहा पुढे काय बनते. याच्यात मसाले पण घालायचे आहेत आपल्याला. तर काय मसाले घालायचे तर आणखीन पाहूया आपण आणि बनवूया वेगळी पद्धतीचा हा काय तुम्हाला आता पुढे गेल्यावर कळेल. ह्या वड्या वड्या बनवणार आहे, वडं त्याचं काय बनते पुढे आणि कसं बनणार आहे ते. तर इथे मी पहिलं टाकलेलं आहे कांदा लसूण मसाला टाकते बघा. इथे पहिला कांदा लसूण मसाला टाकला, थोडीशी हळद टाकायची आपली पाव चमच्यापासून बी कमी, आणि थोडासा जिरं टाकायचे आपल्याला. हे बघा, जिरं टाकलेलं आहे, हळद टाकली आहे आणि टाकायचे आपल्याला मीठ. ह्याच्यात मीठ टाकल्यामुळं हे बघा चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे मिक्स करून घ्यायचं एकदम छान असं मिक्स करून घेतलं. हे बघा, वर खाली करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे त्याला, सगळं एकजीव झाला पाहिजे त्याचा आणि सगळीकडे लागलं पाहिजे त्याला. अशा पद्धतीने करायचं मिक्स. मैत्रिणींनो, साध्या सोप्या पद्धतीत मी रेसिपी दाखवत असे, तुम्ही नक्कीच व्हिडिओ पाहत जा. दोन चॅनल आहेत माझे, सीताचा स्वयंपाक एक चॅनल आहे आणि सीता नेहेरे किचन रेसिपी एक चॅनल आहे. दोन्हीवर भरपूर काही रेसिपी असतात, छान छान वेगळे असतात, हटके असतात रेसिपी. दोन्ही चॅनल पाहत जा.
आणि आवडलं तर लाईक आणि सबस्क्राईब करत जा. कमेंटमध्ये पण लिहून पाठवा कुठून पाहताय ते. आता मी इथं ठेवणार आहे पाणी उकळायला. आणि पाणी उकळलं ते भांडं असतं ना वड्या उकडायचं, त्याला मी तेल लावणार आहे. हे बघा, हे भांडं आहे ना, ह्याच्यात वडे वडे तोडणार आहे मी त्या डाळीचे. तर याला मी तेल लावणार आहे पहिलं, म्हणजे निघणार आपले वडे पटकन. आता पाणी पण गरम झालेलं आहे पहा. आणि वडे मग आपलं तेल लावते आता. आणि तेल लावून त्याला असं मस्त तेल लावून घ्यायचं सगळीकडून, म्हणजे चिटकायचं नाही, दुसरं काही नाही तेल लावण्याचं कारण, फक्त चिटकायचं नाही म्हणून तेल लावायचे आपल्याला. आणि हे वडे चांगले मोठे मोठे वडे तोडणार आहे पहा तुम्ही कशा पद्धतीने तोडणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे वडे तोडायचे आपल्याला. आणि हे वड्याचं पुढं काय होणार आहे हे पण मेन आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा मात्र. हे वडे तर उकडून घेणार आहे मी आणि जास्त उकडणार नाही, फक्त पाच ते चार ते पाच मिनटं तेवढं ते होणार आहे. तुम्ही पहा, हे वडे उकडून आता हे बा झालून झाले. एवढे मोठे मोठे करायचे वडे, बारीक करायचे नाही तर शिजून आणखीन मोठे होती नाही. बारीक करायचे नाही, ह्याच्यावर झाकण ठेवणार आता. आणि ह्याला चार ते पाच मिनटं शिजवून घेणार आहे मी. तोपर्यंत आपण इकडं त्याच्यासाठी आणखीन काही वेगळं तयारी करूया. तर तेच भांडं घेतलेलं आहे, त्याला काही साफ केलं नाही किंवा काय नाही. आता इथे बघा मी घालणार आहे कांदा. तर कांदा मी भाजणार नाही, असाच टाकणार आहे. एक कांदा घेतलेला आहे, तो भाजणार नाही. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत दोन चार, त्या टाकलेल्या आहेत. आपण तिकडे लसूण टाकला होता म्हणजे इकडे टाकायची एवढी जरूर नाही. खोबरं चांगलं मुठभर घेतलेलं आहे, अर्धी वाटी खोबरं किसलेलं होतं, सुकं खोबरं. सगळं काही कच्चं आहे, आपण टाकतोय तो मसाला सर्व कच्चा आहे. मी पाणी थोडंसं टाकणार आहे, टमाटे विमाटे काही घालायचे नाही याच्यात. कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर टाकायची, जास्त नाही काही. आणि हे कच्चंच वाटायचे, वाटून घ्यायचं कच्चं छान असं आपल्याला. हे बघा वाटून झालेलं आहे, मस्त आहे बघा. आता हे बाजूला ठेवते आणि आपल्याला आपले उकडले का पाहूया आधी. आता पाच चार पाच मिनटं झालेली आहेत, छान फुललेत बघा, मोठे झालेत आणि फुललेत पण. आता ह्याला उतरून खाली ठेवते. एक कढई ठेवलेली आहे. आता हे मी करणार आहे आठ सात ते आठ माणसांना पुरलं पाहिजे एवढं आपल्याला. इथे पळीभर चांगलं तेल ओतलेलं आहे पहा. तेल जरा जास्तच ओतलेलं आहे, मी पळीभर ओतलेलं आहे, पूर्ण मोठी पळी होती ती ओतलेली आहे. ह्याला कसं आपल्याला मसाला भाजला नाही आपण ना, मग ह्याला मसाल्याला पहिले भाजायचे आपल्याला. मोहरी टाकलेली आहे छान आणि मग जिरं टाकायचं. दोन्हींना पण छान फुलून द्यायचं, नंतर पुढचं प्रोसेस करायचे आपल्याला. छान दोन्ही पण तरतर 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 वाजले पाहिजे तरच आपल्याला पुढचं प्रोसेस करायचे. हे पहा तर मोहरी जिरं फुललेलं आहे, मोहरी बाकी आहे थोडीशी, तिला पण फुलून घेते मी. हे बघा आलेलीच आहे होत. कसं आहे, तेल तापलं पाहिजे चांगलं, तर मग पुढचं प्रोसेस होतं. आता कढीपत्त्याची चांगली दहा पंधरा वीस पानं घातलेली आहेत, मस्त सुगंध येतो कढीपत्त्यानी. आणि कोथिंबीर बी टाकलेली आहे पहा. आणि मग तो मसाला आहे ना वाटलेला, तो सोडायचा त्याच्यात तेलात. ह्या तेलामध्ये छान असा परतून परतून घ्यायचा मसाला. आपण बिलकुल कच्चा मसाला होता ना, त्याचा कच्चापणा सगळा घालवायचा आपल्याला. ह्या तेलात एवढ्या छान परतून परतून घ्यायचा. चांगलं मिनिट दोन मिनिट लागलं तरी चालेल, पण मसाला छान परतला पाहिजे. परत तेल त्या मसाल्याला सुटलं पाहिजे, बाहेर तेल आलं पाहिजे मसाल्याच्या, तर मग म्हणायचं आपला मसाला झालेला आहे म्हणून. म्हणून त्या मसाल्याला छान परतून घ्यायचे आपल्याला, हलवत राहायचं असं मधून मधून. बघा तेल सगळं सुकून घेतलेलं आहे, पण आता परत ते भाजल्यानंतर तेल सोडणार पण, म्हणून भाजायचं व्यवस्थित, त्याला परतून परतून घ्यायचं छान. हे बघा मस्त परत परत ते बघा मी चांगलं मिनिट दोन मिनिट तीन मिनिट गेलं आहे त्याला माझ्या परतायला वेळ तेवढा. हे बघा छान परत ते मी थांबत नाही जरा पण करपून देत नाही किंवा काहीच नाही. अशा पद्धतीने करायचं आहे तो मसाला भाजायचा व्यवस्थितशीर, तरच मग आपल्या रेसिपीला खमंगपणा येईल, आपल्या रेसिपीला रुचकरपणा येईल. थांबायचं जरा मधी आणि परत हलवायचं, मध्ये थांबायचं परत हलवायचं, असं करून करून तेल सुटेपर्यंत आपल्याला हे करायचे. आता बघा तेल सुटायला लागलेलेच आहे, कढीपत्त्याचा छान सुगंध सुटलेला आहे मस्त, आणि मसाला पण छान वाटतोय, सुगंध मग छान सुटलेला आहे मसाल्याचा पण. तर ह्याला मध्ये जागा करायची आपल्याला, थोडंफार तेल निघालेलं आहे ना, ते जागा करून करून मध्ये असं जागा करायची. आणि नंतर मग आपल्याला बघा अजून थोडा भाजावा का काय मला वाटतंय, छान असा करपूस झाला पाहिजे, रंग थोडा बदलला पाहिजे मसाल्याचा.
पाहू शकता र मसाला कसा भाजलेला आहे मस्त. आणखीन थोड्या वेळ मी ठेवलेला आहे. हे बघा, क आता परतायला लागलेला आहे. म्हणजे ह्या मसाल्यात मेन आहे, ह्या फोडणीमध्ये मेन आहे सर्व काही. फोडणी चांगली असेल, मसाले चांगले असेल तर आपली रेसिपी छान होती. म्हणतात ना एखाद्याच्या हाताला चव असती. बघा आता जागा केलेली आहे. तर जागा याच्यासाठी केलेली आहे की आता मधी हे बघा अशा पद्धतीने मी जागा करते त्याला, का की हे तेल सुटून मध्ये आलं पाहिजे. हे बघा आलेलं आहे तेल सुटून. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरे मसाले घालायचे. पहा तुम्ही आता काय काय घालते. आता पहिला मी काय घालते पहा. पहिला मी कांदा लसूण मसाला घालणार आहे दोन चमचा भरून. हा सगळा घरचाच मसाला आहे मैत्रिणी माझा. तुम्हाला घ्यायचा असला तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. बरेच मसाले आहेत माझ्याकडं, तुम्ही घेऊ शकता, ऑर्डर करू शकता. पुऱ्या महाराष्ट्राभर मसाले फिरतात माझे, तर तुम्हाला पाहिजे असले तर नक्कीच घ्या. तिथं गरम मसाला, हळद पावडर टाकलेली आहे, धने पावडर एक चमचा, गरम मसाला आणि थोडीशी हळद टाकायची रंगासाठी. आणि हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे, छान मिक्स करून घ्यायचे मसाले. आणि मी आता ना कोमट करून पाणी ठेवलं होतं ते ओतणार आहे त्याच्यामध्ये. थंड पाणी ओतायचं नाही त्याच्यामध्ये, कोमटच पाणी ओतायचं. आणि हा मसाला पहिला परतून घ्यायचा मात्र चांगला. मसाला परतला, लाल तिखट म्हणजे म मसाले घातलेले आहेत ना ते परतले तर तुमच्या रेसिपीला तरी येते, नाही तर असेच टाकले तर तरी येत नाही. काही काही गोष्टी अशा असतात तर टिप्स आहेत, लक्षात ठेवा. ह्या रेसिपीमध्ये टिप्स घेण्याजोगे आहेत आणि पाहण्याजोगा रेसिपी आहे, तर नक्कीच पहा. बघा आता टाकलेलं आहे मी पाणी, आणि पण मला अजून करायचं आहे म्हणून मी अजून पाणी टाकणार आहे. तर ही बघा मला ही रेसिपी मला साठ ते आठ माणसांना पुरली पाहिजे एवढी करायची. आता मी मीठ पण टाकलेलं आहे चवीनुसार. आपण वड्यांमध्ये मीठ टाकलं होतं म्हणून याच्यात बेताचं मीठ टाकायचं, याला लागन तेवढंच टाकायचं मीठ. तर ह्याला उकळी येऊ द्या, तोपर्यंत मी वडे आपण काढलेले आहेत ना ते सोडून घेते. बघा सहज रीतीने निघतात हे वडे आपले. हे बघा अशा पद्धतीने निघतात. मैत्रिणींनो ही रेसिपी खरंच मी तुम्हाला सांगते का तुमचं मटन चिकनला मागं सारणारी रेसिपी आहे. तुम्ही ही जर खाल्ली ना तर कधीच तुम्ही हॉटेलमध्ये जायच्या भानगडीत पडणार नाही. आणि अशाच पद्धतीने करसान. अगदी साध्या सोप्या पद्धतीत घरातल्या सामग्रीमध्ये ही रेसिपी बनते, पण फार उत्तम आहे टेस्ट. तुम्ही खाल्ल्यावरच कळेल एवढी टेस्ट आहे त्याला.
भातावर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खा, फार अप्रतिम लागते. तर छान उकळी दणदणा सुटलेली आहे. आता ही उकळी सुटल्यानंतर याला सोडून द्यायचेत आपले सगळे वडे त्याच्यामध्ये आणि थोड्या वेळात शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही. हा रस्सा पातळच करायचा, नंतर हा रस्सा घट्ट होतो म्हणून पहिला पातळच ठेवायचा. नंतर थंड झाल्यानंतर आपाप त्याला घट्टपणा पैदा होतो, त जाडसरपणा पैदा होतो आणि रस्सा पातळ नाही घट्ट बनतो मग. म्हणून आधी घट्ट करायचा नाही, पातळच ठेवायचा. नंतर आपाप थंड झाल्यावर तो त्याचा रंग बदलतो आणि वेगळं होतं. आता ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. मस्त झाकण ठेवते मी त्याच्यावर आणि अगदी दोन तीन मिनटं याला उकळी येऊन द्यायची मस्त. जास्त काही नाही का की शिजलेलं आहे, सर्व मसाले परतलेले आहेत, त्याच्यामुळे जास्त काही लागणार नाही आपल्याला ठेवायला, लगेच होणार आहे. ते बघा आता मी ठेवलेलं आहे. आता थोड्या वेळाने मी बघते, तुम्हाला दाखवते. हे बघा खोलून आता, वाव, मस्त तरी आलेली आहे. पहा किती छान दिसते, पहा रंग किती सुर सुरेख झालेली आहे आपली ही वाफवड्याची भाजी. वाफवडे म्हणतात, वाफवले पहिले ना तर वाफवडे त्याची भाजी फार अप्रतिम लागते, फार छान लागते. आता मी काढून दाखवते. तर मैत्रिणींना अशा पद्धतीने बनवा. खरंच एक एक रेसिपी अशी असते ना, सांगून जाते, आठवणीत राहण्याजोगी असते का खरंच आपण ही रेसिपी करावं आणि केली तर खरंच सर्वांना आवडेल अशी खायला. खूप टेस्टी, खूप छान पारंपरिक रेसिपी आहे, पण वेगळ्या पद्धतीने दाखवली आहे जरा. तर नक्कीच पहा व्हिडिओ. व्हिडिओ पाहिल्यावर सर्व कळन, सर्व व्हिडिओ पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका मात्र कुठे. तर माझी ही वाफवड्याची आमटी कशी झाली ती नक्कीच कळवा. एकदा बनवून पहा खरंच. भातावर, भाकरीवर, चपातीवर, कशावर आवडेल तुम्हाला. भाकरी कुस्करून खाल्ली तरी चालेल. रंग एवढा सुरेख दिसतो त्या भाजीचा, एवढ्या आमटीचा म्हटलं तरी चालेल, भाजीच बोलते तुम्हाला. तर चला परत भेटूया, काहीतरी वेगळं घेऊन येते. बाय.